ही सुद्धा एक फॅक्ट आहे की प्लास्टिक हे खूप सोयीचं पडतं. कुठल्याही गोष्टीसाठी वापरताना म्हणूया, पाण्यासाठी असेल किंवा खाद्यपदार्थांसाठी असेल, ते खूप सोयीचं ठरतं. मग त्याला काही दुसरे घरगुती उपाय आहेत का? त्याच्या बदल्यात आपण काही वापरू शकतो का?
हो, निश्चितच त्याच्यामध्ये आपण ते वापरू शकतो. फरक फक्त इतका आहे की आपला जो डोक्यातला जो कचरा आहे तो बाहेर पडणं फार आवश्यक आहे. कारण की जोपर्यंत आपण तो डोक्यातला कचरा काढणार नाही तोपर्यंत ही मानसिकता बदलणार नाही. त्याला सबस्टिट्यूट म्हणजे पर्यायी व्यवस्था आहे, परंतु त्याची डिमांड नाही. कारण की हे प्लास्टिक सोपं असतं, वापरलं आणि फेकून दिलं, हे जी आहे स्लोगन हे फार घातक आहे. वापरणं आणि फेकून देणं, त्याच्याऐवजी वापरणं आणि त्याला रिसायकल, रियूज कसं करू शकतो ह्याच्यावर भर दिला पाहिजे. त्याच्यासाठी वेगवेगळे प्रोडक्ट मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, असं नाही की नाही आहे. प्रत्येक गोष्टीला पर्याय आहे. आणि हे जे वस्तू आहेत जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे त्याच्यामधून आपण चांगल्या प्रकारे पर्यावरणाला, आपला स्वतःला, मानवावर, पशुपक्ष्यांवर आपण त्याचं कंट्रोल सुद्धा करू शकतो.
असे तुम्ही आता जे पर्याय सांगताय ते प्लास्टिक पासून न बनता मग कोणत्या कोणत्या मटेरियल पासून आणखीन बनलेले आपण वापरू शकतो? विशेष करून आपल्या घरात जेव्हा समारंभ असतात सर मोठे मोठे, त्यावेळेला बरीच माणसं गेस्ट म्हणून येतात, तर प्रत्येक वेळेला घरी वापरणारी ताटं वगैरे गृहिणीला वापरणं खरं तर फार मुश्किल होतं काही वेळेला. मग तिच्याकडे कोणते दुसरे पर्याय उपलब्ध आहेत?
दुसरे पर्याय असे आहे, प्रोडक्ट म्हणजे बायोमास पासून जे बनलेलं असतं, जसं स्टार्च पासून जे बनलेलं असतं, हे जे प्रोडक्ट आहेत हे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. जसं ऊसाच्या चिपाडापासून बनलेले प्लेट्स आणि सुपारीच्या पानापासून बनलेले जे काही वस्तू आहेत ते सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आणि सोबतच जे काही बटाटे, मका याच्यापासून सुद्धा आपण खाणाऱ्या वस्तू सुद्धा आपण त्याच्यापासून बनवू शकतो. त्याची डिमांड करणं फार आवश्यक आहे.
ती जर डिमांड वाढली तर अजून त्या पद्धतीच्या वस्तू बनतील आणि मग आत्ता त्यांची किंमत थोडीशी जास्त वाटते, ती तेवढी राहणार नाही जर आपण त्याची मागणी वाढवली तर.
बनतील.